पुण्यात कन्नड गीत रामायणाच्या सादरीकरणाने गायनाला सुरुवात झाली. गाणं उत्तम करा, लोक तुम्हाला काही कमी पडू देणार नाहीत, हा माझे गुरु पंडित भीमसेन जोशी यांनी दिलेला सल्ला खरा ठरला. अमृत महोत्सवानिमित्त होणारा माझा सत्कार हा माझा नसून तो पुणेकरांचा आहे. पुणेकरांनी गायक उपेंद्र भट अशी ओळख दिली. मी त्यांचा जन्मोजन्मी ऋणी राहीन, अशा शब्दात ज्येष्ठ गायक उपेंद्र भट यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. संवाद आणि कोहिनूर ग्रुपतर्फे ज्येष्ठ गायक पंडित उपेंद्र भट यांच्या अमृत महोत्सवी गौरव समारंभाचे आयोजन टिळक स्मारक मंदिर येथे करण्यात आले होते. ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर यांच्या हस्ते पंडित भट यांचा गौरव करण्यात आला. यावेळी सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाचे अध्यक्ष श्रीनिवास जोशी, गायक पंडित शौनक अभिषेकी, कोहिनूर ग्रुपचे संचालक कृष्णकुमार गोयल, संवादचे अध्यक्ष सुनील महाजन, निकिता मोघे, संयोजक केतकी महाजन बोरकर उपस्थित होते. उपेंद्र भट यांच्या गायनाची झलक ऐकतानाही ते स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी यांचे शिष्य असल्याचे लक्षात येते. नव्याने उभारण्यात येणाऱ्या भारतरत्न लता मंगेशकर संगीत अकादमीच्या माध्यमातून ते उत्तम विद्यार्थी घडवतील असा विश्वास आहे, अशा शब्दात मंगेशकर यांनी शुभेच्छा दिल्या. पंडित उपेंद्र भट यांच्या सांगीतिक वाटचालीत मराठी आणि कन्नड संस्कृतीचा मिलाप असल्याचे गोयल यांनी नमूद केले. पंडित भट यांनी भीमसेनजींच्या गायकीची उपासना केली, असे अभिषेकी म्हणाले. जोशी यांनी मनोगतात भट यांच्याशी असणारा स्नेह उलगडला. कन्नड गीत रामायण गायनाच्या निमित्ताने गुरु पंडित भीमसेन जोशी यांची भेट घडली आणि आयुष्याची दिशा बदलली. त्यांनी मला शिष्य म्हणून घडवले. मंगळूरसारख्या छोट्या गावातून फक्त गायनाचा ध्यास घेऊन मी पुण्यात आलो. संपूर्ण जोशी परिवाराने मला आपलेसे केले. पंडित भीमसेन जोशी यांचा शिष्य असणे हा माझ्यासाठी सर्वात मोठा पुरस्कार आहे, अशी भावना भट यांनी यावेळी व्यक्त केली. जीवनातील कठीण प्रसंगात गुरुजींनी आधार दिल्याचे सांगताना भट यांना गहिवरून आले.
मुलगा कर्नाटकमधून आला आहे आणि सुंदर गातो आहे म्हटलं. तेव्हा गुरुजी म्हटले, आमचे शिष्य येते असं म्हटलं. तेव्हा म्हटलं हां, म्हणजे आपको मालूम आहे? म्हटलं हां, मैं उनके असं म्हटलं. झालं. म्हणजे कारण कसं असतो की असंच असतो. नंतर संगीताचं माझी सगळं जीवन सुरू झालं. आणि तेव्हा एकदा मी गुरुजींना सांगितलं, मला भाषा येत नाही, माझे कोणीही नाही आहे इथे आणि काय करावं कळत नाही, भीती वाटते मला असं. तेव्हा गुरुजी एक वाक्य बोलले, गाणं उत्तम करा, इथली लोकं तुम्हाला काहीही कमी पडायला देणार नाही.
काय रसिकता लोकांमध्ये. आणि ते मला अवघ्या वर्ष दीड वर्षामध्ये अनुभवाला आलं. आणि गुरुजींनी मी शिकायला येतो म्हटल्यानंतर दोन तीन प्रश्न विचारलं आणि म्हटलं की आधी यांच्याशी बोला म्हटले, आईशी, वत्सला वहिनीशी, त्यांची परमिशन मिळालं तर बघू. आणि साधारण एक पंधरा प्रश्न विचारलं मला वत्सला वहिनीने, घरी कोण कोण आहेत? म्हटलं की दोन मुली, बायको म्हणून. मग त्यांना कसं काय पोचणार आहे? तेव्हा मी म्हटलं की मला नॅशनल इन्शुरन्स कंपनीमध्ये नोकरी आहे. बरं ठीक आहे म्हटलं, तर ठीक आहे, कारण काय काय तर नोकरी पाहिजे म्हणून काय किती विचार एक येतोय म्हटल्यानंतर शिकायला येतो म्हटलं ये काय ते बघू, असं नाही की माझी बॅकग्राऊंड सगळी हे करून आणि नंतर ते इथे आल्यानंतर मात्र मी त्यांनी मला त्यांची अख्खे फॅमिलीनी मला त्यांचेच मानले. आणि एक एकदा रात्री संध्याकाळचा रियाजाला जायचो सहा वाजता, रात्री दोनपर्यंत मी तिथेच असायचो. आणि जाताना बरं का मी येतो म्हटलं तर नान भरते नाही येतो म्हटलं, थांबा म्हटलं, काय म्हटलं किती वाजता आले म्हटलं की साडेसहाला म्हटलं, असं म्हटलं. आणि आईना सांगितलं, कळलं का, आईनी शुभदाला सांगितलं अगं त्यांना एक दोन पोळी आणि जेवायला दे म्हणून. ते अन्न अजून आहे माझ्या पोटामध्ये, लक्षात आलं का? इतकी आपुलकीने मला त्यांनी हे केलं. आणि तेव्हा माझी बायकोने जे कष्ट काढलं बरं का, कारण की सकाळी सहाला निघायचो मी आणि गुरुजींच्या घरी रियाजाला जायचा, तिथून नऊ वाजता नॅशनल इन्शुरन्स इन्शुरन्समध्ये कामाला जायचो आणि नंतर सुटल्यानंतर गुरुजींच्या घरी असं परत मी रात्री म्हणजे येताना यांचा अख्खा दिवस झालेला असतं, पण अजिबात मला त्रास न देता सकाळी साडेचारला उठून सहा वाजता मला डब्बा करून द्यायची ती, तो डब्बा घेऊन जायचो मी. ह्यांच्यामुळे मी आज असा कलाकार झालो. तसे तसंच की इन्शुरन्स कंपनीमधल्या लोकांना मी हॅट्स ऑफ करतो की अख्खा याच्यामध्ये हे काही मला माझ्या मागे न पडता मला सांभाळून घेतलं त्यांनी, त्यामुळे तीस वर्ष तिथे काम करू शकलो. आणि आज मला वाटत नाही, खूप लोक विचारतात काय काय अवॉर्ड मिळालं, म्हटलं कसलं अवॉर्ड आहे, अवॉर्ड सोडा, मला मिळालं तसं अवॉर्ड कोणालाही मिळालेलं नाही आहे. म्हटलं पहिलं अवॉर्ड काय म्हटलं, जगदविख्यात पंडित भीमसेन जोशींचे शिष्य मी, त्याच्यापेक्षा अवॉर्ड मोठं काय आहे म्हटलं. हां, आणि त्याच्यानंतर खूप पुरस्कार मिळाले आहे, पण वत्सला भीमसेन जोशी पुरस्कार जो मिळाला तो सर्वात श्रेष्ठ.